आज भारतीय जनता पक्षाच्या संघटन पर्वाचं घर, घर चलो अभियान होत महाराष्ट्राच्या एक लक्ष बुथवर बुथ अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्षापर्यंत सर्व संघटना ही बुथवर घरोघरी आम्ही जातो आहे दीड कोटी सदस्य संख्या असलेला भारतीय जनता पार्टीचं संघटन आम्ही करतोय लवकरच बूथ अध्यक्षाच्या निवडी होतील तालुका अध्यक्षाच्या निवडी होतील जिल्हा अध्यक्षाच्या निवडी होतील आणि मग अध्यक्षाची निवडी होतील आमचं संघटन पर्व सुरू झालं आहे मला विश्वास आहे की आजचा जो आमचा घरचालो अभियान आहे बारा तारखेला आमचं ता शिर्डीमध्ये अधिवेशन आहे जनतेने जे आम्हाला मतं दिले तीन कोटी सतरा लाख लोक मतदारांनी आणि महाराष्ट्राच्या जनतेने आमचं सरकार आणलं आम्ही अभिनंदनाचा प्रस्ताव मांडणार आहोत अधिवेशनामध्ये आणि मग चौदा तारखेला एक, एक घर घर चलो अभियान आहे सतरा तारखेला घर घर चलो अभियान आहे वीस तारखेला आमचं अभियान आहे आम्ही या अभियानातलं दीड कोटी सदस्य संख्या असलेला प्रचंड मजबूत असलेला भारतीय जनता पक्षाचं संघटन आम्ही या ठिकाणी करतो आहोत मला विश्वास आहे की दीड कोटी सदस्य संख्या होईल आज विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे या विभागाच्या संपूर्ण प्रलंबित प्रकरणाचा निपटारा लवकरात लवकर करण्याकरता आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने आमच्या सरकारने देवेंद्रजीच्या सरकारने जे शंभर दिवसांचं आमचं जे कामकाज आहे या सरकारचं ते प्रभावीशील गतीशील पारदर्शी कसं होईल याकरता प्रत्येक विभागाला जो अजेंडा दिला आहे त्या अजेंड्यावरही हो आमची पुणे विभागाची बैठक आहे या बैठकीनंतर मी जमाबंदी आयुक्ताकडे जाणार आहे आयजीआर मुद्रांक आमचे जे कमिशनर आहे आयजीआर कडे आम्ही जाणार आहेत त्यामुळं शेती विकास महामंडळाचा मी आढावा घेणार आहे आणि साऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगणार आहे की पारदर्शीपणे आणि गतीशीलपणे महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता महाराष्ट्र शासनाने जो अजेंडा आपल्याला दिला आहे तो अजेंडा त्या ठिकाणी महसुली अजेंडा तो आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण करायचं आहे मी आज दोन तास पूर्ण वेळ पुणे विभागाचे जे तक्रारी असतील किंवा त्यांचा काही महसूल मंत्र्याशी काम असेल किंवा माझ्याकडे काही त्यांचं प्रलंबित असेल मंत्रालयामध्ये तर मी त्यांच्याशी भेटणार आहे दोन तास मी नागरिकांना दिला आहे कोणीही व्यक्ती कुठलाही व्यक्ती मला भेटू शकतो असं मी या ठिकाणी दोन तास शिल्लक ठेवले सर, सर, सर आघाडी सरकारच्या काळात ज्या ज्या मंत्र्यांवर आरोप झाले भ्रष्टाचार असेल किंवा अन्य आरोप असेल त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत त्यांनी त्यावेळेस राजीनामा दिला होता मंत्रिपदाचा आणि बाजूला झाले होते पण आजची जी परिस्थिती बघितली बीडच्या सरपंचच्या प्रकरणात धनंजय मुंडेंवर जर आरोप होत असेल तर नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी बाजूला होणं योग्य आहे की किंवा काय नाही मला असं वाटतं की वस्तू तेव्हा गेलं पाहिजे आज धनंजय मुंडेजी या कुठल्याही त्या प्रकरणामध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली तपासा कुठल्याही तपासामध्ये येत नाहीये ज्या दिवशी तपासामध्ये येतील त्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या सरकारने सांगितलं आहे की कोणाला आम्ही सोडणार नाही आणि ज्या ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजींनी या वीड या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे आणि तपासाला अंतिम करण्याकरता शेवटी तपास इतका मजबूत असला पाहिजे की आरोपी हा कोर्टात सुटू नये याकरता जी जी बाब करावला पाहिजे ती सरकार करता आहे आणि मला वाटतं की योग्य तपास सुरू आहे ज्या दिवशी तपासात वाटलं मंत्री जोशी या मंत्री, हो मंत्री राजीनामे देतील पण कुणी राजीनामा मागते आहे कुणाला त्या ठिकाणी आपला आकष काढायचा आहे या आधारावर नको कुठलाही याच केस नाही बीडची केस नाही तर महाराष्ट्रात कुठलीही जर प्रकरण झालं तर डायरेक्ट मंत्र्यावर आरोप करण्यापेक्षा वस्तूही ते गेलं पाहिजे मंत्री इन्वॉल्व्ह असेल तर राजीनामा देतो अजित पवार अजित पवार तुम्हाला भेटले का जसच्या संदर्भात ज्या पद्धतीने तुमच्याच पक्षातील आमदार त्यांच्यावर आरोप करतात मी स्वतः मी स्वतः सुरेश दत्त साहेबांची भेटलो उद्या मी भेटणार आहे आणि नेमकं या प्रकरणाचं राजकारण झालं आमच्याकडून की कोणाकडूनही तर तपासाला वेगळं ओळख येतं आपली विरोधी पार्टीची आणि आमच्या पक्षाची सर्वांची जबाबदारी काय या प्रकरणाला सर्वांचा त्या ठिकाणी मोठो काय या प्रकरणांमध्ये जो आरोपी आहे त्या आरोपीला अंतिम शासन होतपर्यंत आपण एकटूटपणे काम केलं पाहिजे सरकार आणि विरोधी पक्षाकडून या प्रकरणात पाहण्याची गरज आहे या प्रकरणाचं राजकारण करण्याची गरज नाही असं मला वाटतं हो या प्रकरणामध्ये या प्रकरणामध्ये मला पुण्यावर आरोप करायचा नाहीये पण अशा आपल्या वेगळ्या भूमिकेमुळे आरोपी हे थोडस तपास परंतु राहिला तर आरोपीला ते सरळ मदत होईल आणि त्यामुळे आरोपीला त्या ठिकाणी अंतिम शासन करण्याकरता आपण सर्वांनी म्हणून काम केलं पाहिजे मीडिया असो प्रशासन असो किंवा जनता असो किंवा आमचे पक्ष असो त्यामुळे या प्रकरणाला आता राजकीय वळण जाऊ नये या प्रकरणाला सामाजिक वळण जाऊ नये या प्रकरणाला या केसमध्ये गंभीर गुन्हे जे झाले आहेत दाखल जे आरोपी आहेत त्यांना अंतिम शिक्षा भेटण्याकरता काम करा विधानसभेच्या तोंडावर अनेक भाजपला अनेक जण सोडून गेली होती ते पुन्हा एकदा परतीच्या विचारावर आहेत तसे लोकांनी संपर्क साधलाय का संपर संजय काका पाटील असतील हर्षवर्धन पाटील असतील संपर्कात तुमच्या मी आणि भारतीय जनता पार्टीनी देवेंद्रजींनी आमच्या केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने हे ठरवलं आहे की कुठल्याही नेत्यांना पार्टी प्रवेश घेताना स्थानिक भारतीय जनता पार्टी जोपर्यंत परवानगी देत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही पक्ष प्रवेश करणार नाही एक नंबर दोन महायुतीमध्ये कुठलाही मनमुटाव तयार होणार नाही याची काळजी आम्ही पक्षप्रवेश घेताना करणार आहोत आमची महायुती महत्वाची आहे त्यामुळे महायुतीला विश्वास द्यायचा आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक आमच्या नेतृत्वाला विचारात घेऊनच पक्षप्रवेश होणार आहे शरद पवारांनी नाराजगी व्यक्त केली आहे मित्र पक्षांवर त्यांच्या शिवसेना आणि काँग्रेसवर नाराजगी व्यक्ती तिथे जो समन्वय त्यांच्यामध्ये नाहीये आणि शरद पवारांनी सुद्धा म्हणाले की मवियात जागा वाटपाचा जो घोळ झाला त्यामुळे हा सगळा पराभवाचा फटका बसेल हे बरं झालं त्यांनी मान्य करून टाकलं कालपर्यंत ते मशीनवर दोष द्यायचे